नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. स्वतंत्र विचाराच्या वृत्तवाहिनीवर आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब नेवाळे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन भंडारा डोंगर दशमी समिती अध्यक्ष हरिभक्त परायण बाळासाहेब काशीद यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी मंत्री मदन बाफना, माजी आमदार दिगंबर भेगडे, माजी राष्ट्रवादी मावळ तालुका अध्यक्ष गणेशप्पा ढोरे, तसेच मावळ प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र भेगडे, माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, माजी उपसभापती शांताराम कदम, तळेगावचे नगरसेवक गणेश खांडगे, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, अतिश परदेशी, शिवाजी असवले, मंजुश्री वाघ, राजू बोराटी, नंदुशेठ वाळंद, विनय विद्वांस, दीपक हुलावळे, अमोल केदारी तसेच सर्व पक्षातील आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी बोलताना बाळासाहेब नेवाळे म्हणाले,
गेल्या वीस ते पंचवीस वर्षाला समाजामध्ये काम करतोय. समाजामध्ये काम करत असताना समाजाची बांधिलकी ठेवून, समाज नजर नजरेसमोर ठेवून आपण या ठिकाणी काम केलं. मग त्याच्यामध्ये आंदोलन असेल, उपोषणं असेल, संघटना बांधणीचं असेल, गावबाई बैठक असेल, जिल्हा दूध संघ असेल, जिल्हा बँक असेल, ग्रामपंचायत असेल, ह्या सगळ्या व्यवस्थाची समजून घेण्याची पात्रता मी त्या ठिकाणी मन मन आत्मसात केली होती. आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या शासकीय यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी सामान्य समाजाला न्याय कसा मिळ मिळेल ह्या प्रकारचं त्या ठिकाणी काम केलं. मी तीन वर्ष अण्णा हजारेंबरोबर शनिवार रविवार असायचो. अण्णांचं सगळं वस्तुस्थिती बघितली. बाळासाहेब भारतीयांना मी गुरु केलं, तर मंगळवारी दादाकडे असायचो. अशा प्रकारचे एक समाजाला जपणारी माणसं, समाजाच्या अडचणी दूर होतील अशा करणारी माणसं आज त्या सा सानिध्यात माझ्या त्या ठिकाणी राहिलेली आहे. त्याच्यामुळे अनेक चांगली कामं करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये निश्चित काही आश यश अपयश आहे नक्कीच असेल, परंतु ह्या सर्व गोष्टी करत असताना एक समाज हा कायम आपल्या पुढे राहिला पाहिजे. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये प्रचंड प्रचंड काम करण्यासारखी संधी आहे. एम I D C येते ग्रामीण मध्ये, येते रिंग रोड येतोय ग्रामीणमध्ये, पाईपलाईन होते ग्रामीणमध्ये, धरणं ग्रामीणमध्ये, सगळी व्यवस्था ग्रामीणमध्ये. आणि ग्रामीण भागाला शिक्षण, आरोग्य आणि क रोजगार ह्या गोष्टीचा फार अभाव आहे आणि त्याचं दुःख मला पण आहे. लोणावळ्यासारख्या ठिकाणी देहूरोड, आता देहू दहा वर्षापासून देहू आपल्याबरोबर आहे, परंतु ही एक चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्यासाठी आपण आम्ही सगळे राजकर्ते कमी पडतोय. त्याचं मुख्य कारण अनेक आहे. अनेक व्यक्तींनी मला सांगितलं, मध्ये सुद्धा बस बसलो होतो की ग्रामीण लोणावळा, देहूरोड, देहू आणि तळेगावातला सुद्धा असा एक वर्ग, आता गणेश शेठ खांडगे, गणेश शेठ काकडे, अनेक विजयराव काळुके, दिलीप कळते, अनेक मान्यवर या ठिकाणी की याच्यामध्ये अनेक कार्यकर्त्यावरती, परिवारावरती आज त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या म्हणा, आर्थिकदृष्ट्या म्हणा, कधी त्यांना मनासारखं समाधान कर उत्तर मिळालं नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक समाजाची बांधिलकी ठेवून एक चांगलं काम करायचं जर असेल तर ह्यासाठी सर्वांनी आपण एकत्र आलं पाहिजे. चांगल्या माणसाची समाजाला गरज आहे.
कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचे कीर्तन झाले.
कीर्तन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील अनेक मंडळी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित होती.
प्राध्यापकच आहे का? नाही का? मग कोणाचे आहेत? सातारा, सांगली, कराड, पुसेसावळी, पारनेर, पाथर्डी, आता गेला गडी तो गली मलकापूरचा. ज्या घरांमध्ये परिस्थिती नाजूक आहे तीच मुलं सीमेवर आहेत. आपले नाही, आपले डीजे पुढे आहेत. आपले मेले पण गाण्यामुळं. बाई वाड्यावाली, बाई आदळली मेलही, बाई वाड्यावर मेलं बुवा. आपले आहेत, आपले शिव शूर आहेत. पण परदेशी इंग्लिशचा पेपर होता ना, वर्षभर अभ्यास नाही करायचा आम्ही. नाही नाही आम्ही फक्त वर्षभर वन साईड भांग पाडायचा. पंचेचाळीस डिग्री तापमानाला जीन पॅन्ट घालतात माणसं. म्हणजे प्राणी कटिबंधातले कोणते आहेत? इथं एवढं मोकळं होतं रे तरी गरम होतंय. हा गडी हिंडतो कसा? सुधारली माणसं, सुधारली. धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली. वर्ण कोणताही असू द्या, पण तो देवाचा अंश आहे हा किंवा नाही. आजारी तुम्ही? आजारी आहे का? नाही, मग बोलत जायचं. जीवा जे जीवाचा अंश आहे. झालं फायनल? ए फायनल झालं ना? फायनल झालं ना? मग प्रत्येक जीव जर देवाचा अंश आहे तर जीव देव का नाही? थोडं डोकं खाजवा आता. आता आपलं कीर्तन म्हणजे डिस्कवरी चॅनल, शोधच लावायचा त्याला, एक शोध लावायचा दिवसभरात. जीव देवाचा अंश आहे किंवा नाही? आहे. तर जीव देव का नाही? उत्तर, जीव देव आहे, या जीवाला मी देव आहे याचं ज्ञान नाही म्हणून तो देव नाही. ज्ञान नाही, मग ज्ञान यावं म्हणून वारकरी संप्रदायाचा पाया आहे ज्ञान देव.